आपलं या पत्रपरिषद नागपूर प्रेस क्लबमध्ये आम्ही राष्ट्रवादी परिवाराकडनं आपलं स्वागत करतो. माझ्यासोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ग्रामीणचे अध्यक्ष प्रवीणजी कुंटे, शहराचे अध्यक्ष असलेले दुनेश्वरजी पेठे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करून नागपूर जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष असणारे चंद्रशेखरजी चिखले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय टालाटोलेताई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काटोल तालुक्याचे अध्यक्ष अनुपदादा खराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष शैलेंद्रजी तिवारी, बाजार समिती व बेलोना ग्रामपंचायत असेल किंवा सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय अमोलजी आरघोडे, त्याच पद्धतीनं बाजार समितीचे संचालक सन्माननीय संजयदादा दळवी, या ठिकाणी अनिल बाबूंचे खंदे समर्थक असलेले जाकीर नरखेडचे माजी नगरसेवक जाकीरभाऊ शेख, पंचायत समितीचे सभा पंचायत समितीचे माजी सदस्य शिवाजीदादा देवहारे, या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती उदयदादा ठाकरे, मान वाकडी करा किशोर आपला या ठिकाणी आमचे येरला धोटे चे सरपंच सन्मान्य शिंदेदादा, या ठिकाणी मसलीचे सरपंच सन्मान्य अनुपदादा, त्याच पद्धतीनं बालूभाऊ नासरे अनिल बाबू देशमुख यांचे स विश्वासू आणि सामाजिक कार्यकर्ते, त्याच पद्धतीने ग्रामपंचायत लाडगावचे संचालक बाजार समितीचे बंडूभाऊ राठोड, त्याच पद्धतीने आमचे सन्मान्य झवेरेजी, आमच्या नागपूर जिल्ह्याची नाही विदर्भाची रणरागिणी या ठिकाणी ज्यांना सगळे म्हणून ओळखतात, ज्यांच्या ताकदीची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, ज्यांच्या संघर्षाची तुम्हाला कल्पना आहे, आमची नूतनताई रेवतकर, त्याच पद्धतीने सन्मान्य साखरेजी उपस्थित कोणी आता राहून गेले असेल तर मी त्या ठिकाणी माफी मागतो. आमचे अशफाक भाऊ कुरेशी माजी सभापती नरखेड नगर परिषद. आज आपण महत्त्वाच्या विषयासाठी आज ही पत्र परिषद घेतली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मागील महाविकास आघाडीची सत्ता असताना त्या ठिकाणी या राज्याचे गृहमंत्री म्हणून अनिल बाबू त्या ठिकाणी होते. राज्याचे गृहमंत्री असताना त्यावेळेस हे तीन पक्षाची सरकार होती. उद्धव साहेब होते, सन्मान्य त्यावेळेसचे अजितदादा होते आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. त्यावेळेस एक मोठा निर्णय घेण्यात आला होता की आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये, आपल्या विदर्भामध्ये आपला हक्काचं भारत राखीव बटालियन I R B पाच ज्याला म्हणतो ते त्या ठिकाणी नागपूरमध्ये नरखेड आणि काटोल तालुक्याच्या मधोमध एक जागा पाहून त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि ही जी जागा आहे ही महसूलची जागा, ही त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्यानं आपण एक एकशे किती अनुपजी एकशे पाच एकर हे अवघ्या एका महिन्यामध्ये पूर्ण प्रोसिजर अनुसार ही पोलीस दलाला आपण त्या ठिकाणी हँडओव्हर केली. आम्ही स्वतः त्याच्यासाठी ते पाठपुरावा केला, स्वतः फिरलो, डोर टू डोर फिरलो, डोर टेबल टू टेबल फिरलो. आणि आनंदाची गोष्ट होते की त्या ठिकाणी एक बटालियन जे त्या ठिकाणी अकोला जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्याच्या हिंगणा नावाच्या गावामध्ये होणार होतं, ते बटालियन आज आपल्या नागपूर जिल्ह्याच्या नरखेड आणि काटोल भागामध्ये होऊन राहिलं आहे. आणि एकशे पाच एकर जमीन जी होती ती गृह विभागाच्या नावावर गेली. गृह विभागाच्या नावावर गेल्याच्या नंतर हा निर्णय काय लहान नाही आहे बटालियन बनवायचा. हे त्यावेळेसच्या महाविकास आघाडी पक्षाच्या कॅबिनेट पुढे हा प्रस्ताव गेला आणि त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कॅबिनेटमधनं हा प्रस्ताव मंजूर झाला. महाराष्ट्राच्या कॅबिनेटमधनं कुठला मन प्रस्ताव मंजूर झाला असेल तर या I R B पाच हा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर झाल्याच्या नंतर त्याला परवानगी भेटली. काही कालांतरानंतर अनिल बाबूवर अडचणी वाढल्या. अडचणी वाढल्याच्या नंतर आपण पाहाल त्याच्यानंतर गृहमंत्री म्हणून दिलीप वळसे पाटील जे आज आमच्या पक्षामध्ये नाही आहे त्यांना सन्माननीय शरद पवार साहेबांनी गृहमंत्री पदाची धुरा त्यांच्या हातात दिली. अनिल बाबू नव्हते, अनिल बाबू त्या ठिकाणी तुरुंगात होते, तरी ह्या ठिकाणी जे मंचार मंडळी आहे यांच्यासोबत जाऊन जाऊन आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि ज्या मंत्रिमंडळाची बैठकीचं झालं त्याचा शेवट आम्ही सरकारकडनं अधिकृत जी आर काढून घेतला, त्याचा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी फोटो दिलाय. तारीख कुठली होती अनुपजी, आपल्याला काही कल्पना त्याची? मुंबईच्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये उच्चस्तरीय बैठकीमध्ये मी आपल्याला सांगतो, महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये फोटो पण आहे. उच्चस्तरीय बैठकीमध्ये त्याच्यामध्ये डी जी पासनं ए सी एस पासनं सगळे पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी उभे होते, सगळे मोठे अधिकारी जितके असतात टॉपचे ते अधिकारी असताना त्यावेळेसच्या गृहमंत्र्यांच्या केबिनमध्ये ती झाली आणि तिचे जी आर सुद्धा निघून गेला. आता हा जी आर निघाल्याच्या नंतर आपण पाहाल काही महिन्यांनी महाराष्ट्राची सरकार बदलली. महाराष्ट्राची सरकार बदलल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा नवीन गृहमंत्री आले आणि ते तुमच्या नागपूर जिल्ह्याचे झाले. हे सगळं होत असताना त्या ठिकाणी तेव्हा पण आम्ही कायम पाठपुरा ठेवला, अधिकाऱ्यांकडे पाठपुरा ठेवला, कारण की जी महत्वाची सही लागते ती कॅबिनेट अप्रुव्हल नंतर जी आरच्या सहीनंतर ते विषय आता प्रशासकीय स्तरावर जाते. प्रशासकीय स्तरावर जाते त्यावेळेसचे जे अधिकारी होते, ए सी एस होम असतील, अन्य अधिकारी असतील, सी एस असतील, डी जी हो डी जी हाऊसिंग असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा केला. आणि आज तुम्हाला सांगताना आनंद होतो की आज त्याचा पहिला टप्पा म्हणून आज त्याचा पहिला टप्पा म्हणून एकशे आठ कोटीचं टेंडर्स लवकर त्या ठिकाणी आपल्यामध्ये ते प्रसारित होणार. आणि हे सगळं होत असताना आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी आपण पाहिलं, हिंगणा आज जे वसाहत आहे, आज जे हिंगणा वसाहत आहे तिकडे एस आर पी एफचं तिकडे एस आर पी एफ तिकडे आहे. या हिंगणाच्या वसाहतीमध्ये त्या ठिकाणी बरेच लोक आले. त्याच्यानंतर हिंगणाची वसाहत मोठ्या प्रमाणात वाढली. त्याच्यानंतर महिंद्रा ट्रॅक्टरचं काय असेल, काय एम I D सीचा त्याच्यामध्ये योगदान असेल. पण आज मला सांगताना आनंद होतो की नरखेड आणि काटोल नरखेड आणि काटोल याच्यासाठी इतका अभूतपूर्व प्रकल्प, मी परत सांगतो अभूतपूर्व प्रकल्प, ज्याच्यामध्ये साधारणतः बाराशे बाराशे पोलिसांचे लोक तिकडे राहतील, एक मोठी कॉलनी, मोठा शॉपिंग मॉल, मोठं जिम्नेशियम, मोठं स्विमिंग पूल, मोठं जे जे त्यांच्या एस आर पी एफच्या अनुषंगाने लागतं अशी जागा आपण उपलब्ध करून दिल्यामुळे, अशी जागा आपण केल्यामुळे त्या ठिकाणी एक मोठं प्रकल्प आतापर्यंत काटोल नरखेड तालुक्यामध्ये न झालेलं इतकं मोठं प्रकल्प त्या ठिकाणी लवकरच आपल्या या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी अस्तित्वात येणार आहे. याच्यासाठी आम्ही तुमच्या तुमच्या पुढे त्या ठिकाणी आलो आणि ही गोड बातमी तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलो. आणि हे सगळं होत असताना अप्रत्यक्ष रोजगार आणि रोजगार तिकडे तर भेटणारच आहे. पहिलं टेंडर एकशे आठ कोटीचं आहे, त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक आहे, त्याच्यामध्ये कुठं ते बिल्डिंग कंपाऊंड आहे, अनेक अनेक जे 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 त्यांनी त्यांच्या पी एम सीनी त्याच्यामध्ये नियोजन केलं आहे ते त्या ठिकाणी त्याच्यामध्ये झालं आहे. याच्या पश्चात जाऊन तिकडं आपण पाहाल की नरखेड आणि काटोल आजूबाजूचे जे असतील, पांढुर्णा असतील, सावनेर असेल, इकडं कळमेश्वर असेल, इकडं कारंजा असेल, या पूर्ण टापूमध्ये, या पूर्ण पाचही आठी तालुक्यांमध्ये एक मोठा प्रेरणा देणारा प्रकल्प, जेणेकरून तिकडची युवती यु युवक युवती हे येणाऱ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीसाठी प्रेरित होतील आणि प्रेरित होऊन त्या ठिकाणी पोलिसांमध्ये त्यांच्या एक स्पिरिट तयार होईल, अशा पद्धतीचा प्रकल्प त्या ठिकाणी आला आहे. या गोष्टीचा मला त्या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. आणि या सगळं करत असताना सातत्यपूर्ण पाठपुरावा, स सरकार कोणाची राहो तरी त्या ठिकाणी मी याचा पाठपुरावा केला आणि पहिला टप्पा म्हणून त्या ठिकाणी एकशे आठ कोटीचा टेंडर लवकरच त्या ठिकाणी आपल्या पुढे आहे. या सगळ्या पाठपुराव्याची पूर्ण फाईल पूर्ण पाठपुराव्याची फाईल त्या ठिकाणी माझ्याकडे आहे. आणि हे झाल्याच्या पश्चात आता काही दिवसापूर्वी म्हणजे एक आठवड्यापूर्वीच आपला भारत राखीव बटालियन काटोल याची बस सुद्धा आली आहे. आणि हा जो ग्रुप आहे हा group Amravati S R P एफला कार्यान्वित आहे. अमरावती एस आर पी एफला हा ग्रुप कार्यान्वित आहे. काटोल म्हणजे हवेत नाही, हा कार्यान्वित आहे. याची याची ही पण बनली, काय म्हणते त्याला, व्हॅन पण बनली आहे आणि याचं ग्रुप पण बनला आहे. आणि मला सांगताना आनंद होतो, जरी हे एस आर पी एफ बनलं नसेल तरी त्या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी काटोल I R B ग्रुपच्या नावाने पोलीस शिपाई म्हणून पण त्या ठिकाणी गेलेले. आणि हे असताना त्या ठिकाणी दोन गोष्टी महत्त्वाच्या आपण लक्षात घ्या. एस आर पी एफचा ग्रुप तर त्या ठिकाणी बनेलच, पण त्याच पद्धतीनं या ठिकाणी काटोलचे कमांडंट म्हणून, या एस आर पी एफ ग्रुपचे स्पेशल कमांडंट म्हणून I P S Sushant Singh यांची सुद्धा त्या ठिकाणी नेमणूक झाली आहे, जे फक्त फक्त आणि फक्त काटोल एस आर पी एफचे त्या ठिकाणी समुपदेशक म्हणा, त्यांचे कमांडंट म्हणा त्या ठिकाणी राहतील. याच्या पश्चात आपल्या त्या ठिकाणी दोनशे किती छत्तीस आहे किती आहे दोनशे छत्तीस पदं मी आपल्या प्रेस नोटमध्ये लिहिलं आहे. ते दोनशे छत्तीस प्रेस नोट दोनशे छत्तीस पदं सुद्धा त्या ठिकाणी मंजूर आहे I R B पाचच्या नावावर. आणि याच्या पश्चात तुम्हाला सांगतो, हे जे I R B five असणार आहे काटोल नरखेडचं, हे बटालियन असणार आहे, याच्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली भरती सुद्धा निघाली आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये असणाऱ्या नक्सली कारवाई, चंद्रपूर गडचिरोलीमध्ये असणाऱ्या नक्सली कारवाईसाठी राखीव पोलीस दल म्हणून त्या ठिकाणी त्याची नेमणूक करण्यात आली आहे. या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. सत्ताधाऱ्यांनी कितीही त्रास दिला, सत्ताधाऱ्यांनी कितीही अडचणी निर्माण केले, सत्ताधाऱ्यांनी काही जरी केलं तरी या ठिकाणी आज आम्ही ह्याच्या टेंडर फॉर्मपर्यंत पोहोचून गेलो. याच्या त्या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे. आमची सत्ता असते, आमची सत्ता असते तर आमचे सहकारी रोहित पवार त्यांचं त्यावेळेस निघून गेलं. आमची सत्ता असते तर त्यावेळेस रोहित पवारांचं जसं S R P F Karjat जामखेडचं झालं, ज्याचं भूमिपूजन काही दिवसापूर्वी त्यांनी त्या ठिकाणी करून घेतलं, कारण की पूर्ण काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. त्यावेळेसचे गृहमंत्री अनिल देशमुख असतील किंवा इतर कोणी असतील, सगळ्यांनी त्यांना त्या ठिकाणी मदत केलं. तशाच पद्धतीचं एस आर पी एफ आपल्या नागपूरमध्ये आज होऊन गेलं असतं, पण दुर्दैव की त्या ठिकाणी या भारतीय जनता पक्षाच्या द्वेषाच्या राजकारणामध्ये हे होऊ शकलं नाही. पण तरी हे थांबू शकले नाही, हे अडथळे निर्माण केले, त्रास दिला, सगळ्या पद्धतीचा त्रास दिला, सगळ्या पद्धतीच्या ग्रामीण भागामध्ये म्हणतो खोटे टाकायचं काम केलं, पण त्या ठिकाणी हे थांबू शकले नाही. आणि या ठिकाणी आम्ही हे I R B five battalion मंजूर तर करूनच घेतलं, पदनिर्मिती सुद्धा केली, त्याचे व्हॅन पण आले, कमांडंट सुद्धा आले. लवकरच त्याचं पहिलं टेंडर एकशे आठ कोटीचं होऊन त्या ठिकाणी त्या कामाला सुरुवात होणार आहे. हे आम्हाला तुम्हाला सांगायचं. आणि हे जे प्रकल्प आहे हे नरखेड आणि काटोलसाठी अभूतपूर्व, गेल्या इतक्या वर्षांमध्ये इतक्या काळांमध्ये आलेलं कदाचित सगळ्यात मोठा प्रकल्प आहे. आणि हे झाल्याच्या नंतर निश्चित रूपाने मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष रोजगार, अप्रत्यक्ष रोजगार, प्रत्यक्ष उद्योग, अप्रत्यक्ष उद्योग अशा अनेक गोष्टी करून त्या ठिकाणी नरखेड काटोलचा विकास त्या ठिकाणी होईल.